लोकसभा निवडणुकीनंतर चंद्राबाबू नायडूंच्या टीडीपी आणि नितीश कुमारांच्या जेडीयूचे महत्त्व प्रचंड वाढले आहे. याच कारणामुळे दोन्ही पक्षांनी भाजपवर प्रेशर पॉलिटिक्स सुरू केले आहे. या दोन्ही पक्षांनी प्रमुख मंत्रालयांची मागणी केली आहे. टीडीपीच्या सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार पार्टीने लोकसभेच्या स्पीकर पदासह 5 मोठ्या मंत्रालयांची मागणी केली आहे. टीडीपी लोकसभेच्या अध्यक्षपदासाठी जास्त प्रयत्न करत आहेत. राजधानी दिल्लीत काल एनडीएची महत्त्वाची बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत टीडीपी प्रमुख चंद्राबाबू नायडू उपस्थित होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या बाजूच्या खुर्चीवर नायडू बसल्याचे फोटोही झळकले होते. नायडूंच्या शेजारी नितीश कुमार बसले होते. टीडीपी सध्या एनडीएत दुसरा मोठा पक्ष आहे. या पक्षाचे 16 खासदार आहेत, तर नितीश कुमार यांच्या पक्षाचे 12 खासदार आहेत. भाजप हा एनडीए आघाडीतील सर्वात मोठा पक्ष ठरला आहे. या व्यतिरिक्त शिंदे गटाचे 7 खासदार आहेत. नायडूंनी स्पष्ट केले आहे की ते या सरकारमध्ये महत्त्वाची भूमिका बजावू इच्छितात. पक्षाला कोणती मंत्रालये हवी आहेत, पक्षाच्या आणखी काय मागण्या आहेत याची यादी भाजप नेतृत्वाला देण्यात आली आहे. यामध्ये लोकसभेचे अध्यक्षपद, कमीत कमी 5 मंत्रालयांचा समावेश आहे. टीडीपीने अर्थ मंत्रालय, जलशक्ती मंत्रालय यांसारख्या महत्त्वाच्या मंत्रालयांची मागणी केली आहे. तर दुसरीकडे नितीश कुमार जनता दल युनायटेड पक्षानेही भाजपला टेन्शन दिले आहे. समान नागरी कायदा आणि अग्निवीर योजनेबाबत व्यापक चर्चा व्हावी असे या पक्षाचे महासचिव के.सी. त्यागी यांनी म्हटले आहे. विशेष म्हणजे ज्या मागणीवरून नितीश कुमार यांनी एनडीएची साथ सोडली होती तीच मागणी या पक्षाकडून पुन्हा रेटली जात आहे. बिहारला विशेष राज्याचा दर्जा देण्याची मागणी गेल्या कित्येक दिवसांपासून प्रलंबित आहे. ही मागणी पूर्ण व्हावी असेही त्यांनी म्हटले आहे. एकंदरीत या सर्व मागण्यांमुळे मोदी सरकारचे टेन्शन वाढले आहे.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.